युद्धजन्य परिस्थिती निर्माण झाल्यास मनपाने उपाययोजना कराव्यात, हर्ष रेलन यांची मागणी. dhule मनपाच्या स्थायी समितीची आणि सर्वसाधारण सभा आयुक्तांच्या अध्यक्षतेखाली संपन्न. मंगळवारी dhule शहरात वादळ वाऱ्यासह बरसल्या पावसाच्या सरी, वातावरणात आला गारवा. आणि कावठी गावात ग्रामदैवत आई भवानी माता यात्रोत्सवानिमित्त कुस्त्यांची स्पर्धा संपन्न. भारत पाकिस्तान युद्धजन्य परिस्थिती निर्माण झाली असून युद्ध झाल्यास dhule शहरात आवश्यक ती पूर्वतयारी करून नागरिकांसाठी पाणी पुरवठ्याची व्यवस्था केली जावी, आवश्यक त्या उपाययोजना करण्यात याव्या, अशी मागणी भारतीय जनता पार्टीचे माजी नगरसेवक हर्षकुमार रेलन यांनी मनपा आयुक्त अमिता दगडे पाटील यांना निवेदन देऊन केली. निवेदनात म्हटलं आहे की, कालच गृहमंत्री यांनी राज्याच्या मुख्यमंत्र्यांना मॉकड्रिल बॅकआउट घेण्याच्या सूचना दिल्या आहेत. युद्ध झाल्यास आपल्या महापालिका प्रशासनाने पाणी पुरवठा विस्कळीत झाला तर काही उपाययोजना कराव्यात. याची पूर्वतयारी म्हणून सर्वच भागात बोरिंग केल्या आहेत, मात्र त्या बंद आणि खराब आहेत, त्यांची दुरुस्ती करण्यात यावी. मनपा बजेटमध्ये आकस्मिक निधीची तरतूद असते, त्याचा वापर केला जावा. नागरिकांना पिण्याच्या पाण्याचा त्रास होणार नाही अशी तातडीने व्यवस्था करावी, अशी मागणी हर्षकुमार रेलन यांनी केली आहे.
जो सव्वीस हिंदू पर्यटकांवर प्राणघातक हल्ला करून त्यांचा जीव घेण्यात आला, त्या पहलगाम हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर युद्धजन्य स्थिती निर्माण झालेली आहे. आपले स्वाभिमानी पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी यांनी सुद्धा आतंकी पाकिस्तानी देश याच्यावर हल्ला करण्याचे संकेत दिलेले आहेत. संपूर्ण देशात प्रत्येक वृत्तपत्रात किंवा प्रत्येक टी व्ही चॅनलवर, सोशल माध्यमांवर आता हीच चर्चा सुरू आहे की आपण पाकिस्तानवर लगेच हल्ला करावाच लागेल. अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे की बहुतेक या काही दिवसातच आपल्याला युद्धाला सामोरं जावं लागेल आणि एकदाचं करायचंच आहे. प्रत्येक भारतीयांची अशी मागणी आहे की एकदा या पाकिस्तानाला आपण अद्दल घडवायलाच पाहिजे.
या परिस्थितीमध्ये काही ॲडवायझरीसुद्धा येत आहेत, काही सूचना येत आहेत की जर युद्धजन्य परिस्थिती निर्माण झाली तर काय करावं. आता उन्हाळ्याचे दिवस आहेत, पाण्याचा फार त्रास आहे. जर उद्या आपला पाणी पुरवठा विस्कळीत झाला काही कारणामुळे तर आपल्याकडे असलेल्या ज्या बोरिंग आहेत त्या बोरिंग लगेच दुरुस्त करून घ्याव्या असा आशयाचा एक पत्र मी माननीय आयुक्त महोदयांना दिलेला आहे, ज्या ज्या करून जेणेकरून आपल्याला त्या युद्धजन्य परिस्थितीमध्ये उन्हाळ्याच्या दिवसात निदान पाण्याचा तरी त्रास होऊ नये. प्रत्येक भागात आपल्याकडे बोरिंग आहेत, मात्र त्या सर्वच्या सर्वांना काहीतरी सुरू असतील, पण बहुतेक सर्व बोरिंग ज्या त्या बंद आहेत. आपल्याकडे आकस्मिक निधी म्हणून आपल्याकडे बजेटमधून सुद्धा तरतूद असते, म्हणून माझी अशी त्यांना विनंती आहे की कुठल्याही क्षणाचा विलंब न लावता, कधी युद्ध होईल हे सांगता येत नाही, नागरिकांना पाण्याचा त्रास तरी होऊ नये या कारणाकरता आपण लगेच ते सर्व बोरिंग दुरुस्त करून घ्यावे अशी मी त्यांना विनंती केली.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल.
dhule महानगरपालिकेच्या स्थायी समितीची आणि सर्वसाधारण सभा आयुक्त अमिता दगडे पाटील यांच्या अध्यक्षतेखाली मंगळवारी पार पडली. सभेच्या अजेंड्यावर एकूण सदतीस विषय होते. dhule शहराच्या हद्दवाढ क्षेत्रातील विकास आराखडा महापालिकेच्या वतीनं तयार करण्यात आला आहे. तो मंजुरीसाठी राज्य शासनाकडे देण्यात आला असून महिनाभरात त्याला मंजुरी मिळेल. तसेच महापालिकेच्या वतीनं शहरात अवधान येथे सत्तर एकर क्षेत्रात सोलर पार्क उभारण्यात येणार आहे. यासह विविध विकास कामांच्या विविध विषयांना महापालिकेच्या या सभेत मंजुरी देण्यात आली, अशी माहिती प्रशासक तथा आयुक्त अमिता दगडे पाटील यांनी दिली. dhule महापालिका प्रशासनाच्या वतीनं स्थायी समिती आणि सर्वसाधारण सभा आयुक्त अमिता दगडे पाटील यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली. यावेळी विविध विकासाच्या मुद्द्यांवर चर्चा करून त्यांना मंजुरी देण्यात आली. याविषयी सांगताना आयुक्त अमिता दगडे पाटील म्हणाल्या की, dhule शहराच्या हद्दवाढ क्षेत्राचा स्वतंत्र विकास आराखडा महापालिकेच्या वतीनं तयार करण्यात आला आहे. या विकास आराखड्यात अवधान येथे सोलर पार्क साकारण्यासाठी आरक्षण निश्चित करण्यात आलं आहे. तसेच डीपी रस्ते आणि नागरिकांच्या सोयीसुविधांनुसार विविध प्रस्ताव या आराखड्यात ठेवण्यात आले आहेत. शासनाकडून त्याला मंजुरी मिळेल आणि टप्प्याटप्प्याने ही कामे मार्गी लागतील. दरम्यान dhule शहराचे आमदार अनुप अग्रवाल यांनी सर्वे नंबर पाचशे दहा ड येथे प्रभू श्रीराम पार्क उभारण्याची संकल्पना मांडली आहे. त्यासाठीचा प्रस्तावही सादर करण्यात येत आहे. सदर जागा मोजणी करण्यासाठी महापालिकेने शासनाकडे पैसेही भरले आहेत. पाचशे दहा गट हा खूप मोठा आहे. तेथील शेकडो एकर जागेसंदर्भात विविध दावे वाद असले तरी शासनाची असलेली जागा तपासून त्यावर नियोजित थीम पार्क उभारण्यात येईल, असंही आयुक्त यांनी स्पष्ट केलं.
कार्योत्तर मंजुरीचेच विषय होते, खूप साठून राहिले होते. काही जणांच्या आमच्या मुदतवाढीचे विषय होते, इंजिनियर वगैरे या लोकांचे, आणि काही मोती नाल्यावरचं रिटेनिंग वॉलचं काम आहे, अजून काही दलित वस्तीतली वगैरे कामं होती, त्यांना सगळ्यांना मान्यता द्यायचे विषय होते.
अपारंपरिक ऊर्जा स्रोत याच्यासाठी आपल्याला जवळजवळ पन्नास एक लाखाची प्रोव्हिजन जिल्हा नियोजन समितीकडनं झाली होती, त्याचं टेंडर वगैरे झालं होतं, त्याला मान्यता आज आपण आज स्थायी समितीमध्ये दिली. हे बेसिक विषय होते स्थायी समितीमधले, त्यांना आपण मान्यता दिली. आज महत्त्वाचं जनरल बॉडीची मीटिंग पण झाली. याच्यामध्ये दोन एक विषय मोठे होते. एक तर आपल्याला सगळ्यांना माहिती की आपल्याला अवधानची जी जागा मिळालेली आहे त्या सत्तर एकर जागेवर आपण सोलर पार्कसाठीचा प्रपोजल प्रोसेस करतोय. आपली त्याची परवाच मोजणी पण झाली, बाकीच्या गोष्टी पण त्याच्या वर्कआउट झाल्या. आपण या डी पीमध्ये या विकास आराखड्यामध्ये त्याच्यावर सोलार पार्कचं रिझर्वेशन ठेवलेलं आहे स्पेसिफिक. आणि केंद्राची एक योजना आहे औद्योगिक विकास वाढीसाठीची आणि याची राज्य शासनाची एक नवीन अठ्ठावीस तारखेला एक जी आर झाला ज्याच्यामध्ये सोलारसाठी निधी मान्यता राज्य शासन देणारे, सत्तर टक्के निधी हा राज्याचा असणार आहे, तीस टक्के निधी हा मनपाचं कॉन्ट्रीब्युशन असणार आहे. या किंवा त्या दोन्हीपैकी कुठल्याही योजनेमधून आपला प्रस्ताव या सोलर याच्यासाठीचा देणार आहे. आपल्याला सगळ्यांना माहिती की आपल्या दोन्ही पाणी पुरवठ्याच्या योजना आणि बाकीच्या याच्यासाठीची आपली विजेची गरज आहे ती जवळजवळ वीस मेगावॅटची, आणि आपल्याला या माध्यमातून ही वीज कॉम्पन्सेट व्हावी, येणारं बिल कॉम्पन्सेट व्हावं यासाठी आपण हा प्रस्ताव शासनाकडे पाठवणार आहोत. त्या प्रस्तावाला मान्यता आपण या आजच्या जी बीमध्ये दिलेली आहे आणि हा प्रस्ताव महिन्याभरात सगळे कन्सल्टंटची अपॉइंटमेंट, महाऊर्जाकडनं त्याच्या टेक्निकल सँक्शन वगैरे हे सगळं करून आपला प्रस्ताव शासनाकडे जाईल, तर याला मान्यता घेऊ आपण. यासोबत जो विकास आराखडा आहे हद्दवाढ भागाचा अकरा गावांचा, त्या विकास आराखडा त्या स्पेशल डी पी युनिटनी आपल्याला मागच्या जी बीमध्ये आपल्याकडे सादर केला होता, दाखल केला, हँडओव्हर झाला आपल्याकडे. आपण या पूर्ण आठवडाभरामध्ये त्याच्यावर अभ्यास केला, त्या आपल्या ज्या रिक्वायरमेंट होत्या त्या त्या टाकल्याच होत्या त्यांनी, काही आम्ही रेकमेंड केल्या होत्या पण त्या त्यांनी उडवल्या होत्या, त्याच्यावर विचार केला नव्हता किंवा त्या आल्या नव्हत्या. पुन्हा त्या त्या सगळ्या आपल्या संकल्पना, आपले विषय त्याच्यात टाकून पुढच्या वीस वर्षाचा विकास आराखडा या अकरा गावांचा आपण वर्कआउट करतोय. याच्यामध्ये ज्या नागरिकांना बेसिक ॲम्युनिटीज द्यायचा.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत रहा मी महाराष्ट्र चॅनल.
मंगळवार दिनांक सहा मे रोजी सायंकाळी चार वाजेनंतर dhule शहरात वादळ सुटलं. या वादळ वाऱ्यासह शहरात अनेक भागांमध्ये पावसाच्या सरी बरसल्या. यामुळे वातावरणात काही काळ गारवा निर्माण झाला. आकाशात ढग गडद झाले होते. वादळ वाऱ्यासह हलक्या पावसाच्या सरी बरसताना विजांचा गडगडाटही सुरू होता. वादळ येताच नेहमीप्रमाणे वीज वितरण कंपनीतर्फे सगळीकडे वीज पुरवठा खंडित करण्यात आला.
शहरातील तप्त रस्ते पावसानं ओलेचिंब केले. लहान मुलांनी पावसात भिजण्याचा आनंद लुटला. काही जण छत्र्या घेऊन आपापल्या कामाला मार्गस्थ झाले. या पावसामुळे वातावरणात गारवा येऊन काही काळ का होईना उकाड्यापासून मुक्तता मिळाली. सायंकाळी उशिरापर्यंत पावसाच्या हलक्या सरी बरसत होत्या.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत रहा मी महाराष्ट्र चॅनल.
dhule तालुक्यातील कावठी येथील ग्रामदैवत आई माता भवानी यात्रोत्सवानिमित्त दरवर्षी सालाबादाप्रमाणे भव्य यात्रोत्सव पार पडला. त्यानिमित्ताने दरवर्षाप्रमाणे सलग दोन दिवस विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. दिनांक पाच मे रोजी आई भवानी यात्रा उत्सवानिमित्त सकाळी विधिवत पूजा अर्चा करून सायंकाळी पाच वाजता भव्य तगतराव मिरवणूक काढण्यात आली. लोकनाट्य तमाशा मंडळाचं देखील आयोजन करण्यात आलं होतं. सलग दुसऱ्या दिवशी सहा मे रोजी सकाळी अकरा वाजता यात्रोत्सवानिमित्त भव्य कुस्ती स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. या कुस्त्यांचं आयोजन शंकर सोनवणे, संजय शिंदे, सतीश नेरकर, राकेश शिंदे यांनी केलं होतं. याप्रसंगी सरपंच गुलाब शिंदे, नथा जाधव यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून कुस्त्यांची सुरुवात करण्यात आली. यावेळी पंचक्रोशीतील मल्ल मोठ्या संख्येनं दाखल झाले होते. त्यांना आयोजकांतर्फे रोख रकमेसह भांडे स्वरूपात बक्षिसे देण्यात आली. कुस्त्या पाहण्यासाठी कुस्तीप्रेमी आणि ग्रामस्थांनी मोठी गर्दी केली होती.
सालाबादानुसार अक्षय तृतीया झाल्यानंतर पाच दिवसांनी येणारी यात्रा म्हणजे दुर्गा आपला सॉरी अष्टमी. दुर्गा अष्टमीच्या दिवशी ग्रामदैवत आई भवानी देवीची यात्रा एकदम एकोप्याने व जल्लोषाने होत असते. त्यानिमित्ताने भंडाऱ्याचा देखील कार्यक्रम आयोजित करण्यात येत असतो. तदनंतर सायंकाळी सहा चार चार वाजता गावातून तगतराव मिरवण्यात येतो. हजेरीचा कार्यक्रम होतो. रात्री मनोरंजनासाठी तमाशाचा कार्यक्रम आयोजन करण्यात येत असतं. आणि दुसऱ्या दिवशी यात्रा कमिटीचे जे मल्ल लोक आहेत, मल्ल त्यांच्याद्वारे त्यांच्यामार्फत लोकवर्गणीतून कुस्त्यांची भव्य जय दिव्य अशी दंगल होत असते. आयोजक सर्व गावकरी व ग्रामस्थ, ग्रामपंचायत, सेवा सोसायटी, police पाटील असतील, वन वन समिती अध्यक्ष असतील, तंटामुक्ती अध्यक्ष असतील, सर्व ग्रामस्थ यांच्या वतीने जय भवानी.
बोला गुलाब.
मी गुलाब देवदास शिंदे, कावठी. अ, दरवर्षी अ, अ, अक्षतृतीयाच्या अ, सणानंतर पाच दिवसात आमच्या आई भवानी अ, च्या अ, यात्रा भरते आणि यात्रानिमित्त अ, गावाच्या सर्व लोकांच्या मदतीने अ, तमाशाचा कार्यक्रम व अ, कुस्तीचा कार्यक्रम ठेवलेला असतो आणि कुस्तीचे कार्यक्रम करण्यासाठी आमचे गावाचे तीन पैलवान आहेत. एक शंकर भाऊ आहे, संजू पैलवान आहे आणि सतू आहे. हे तिघांचे नियोजन असतं कुस्तींना आणि जे काही अ, गावातून वर्गणी होते किंवा बाकी ते सर्व मि- मिळून करून त्यांना मदत करून देतात आणि या कुस्त्या ठेवतात.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल.